पांडुरंग हरी माऊली. दरवर्षी वाटतं की वारी करायची, त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, पण ते काही शक्य होत नाही. याही वर्षी ठरवलं होतं की पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, वारीला जायचं, पण याही वर्षी ते शक्य झालं नाही. पण यावर्षी ठरवलं मी की वारी करायची. म्हणून मी यावर्षी ठरवलं की कवितेच्या रूपातनं वारी करायची. म्हणून ही कविता आवडली तर गोड मानून घ्या आणि काही चुकलं असेल तर माफ करा. ठाई ठाई पांडुरंग, ठाई ठाई पांडुरंग, ओढ लागली वारीची. माझं मीपण विसरूनी वाट चालतो पंढरीची. कधी फुटतो र उर त्या टाळांच्या गजरात, कधी हरवत मन माझ्या सावळ्या विठोबात. वाटेत चिखल सारा, वाटेत चिखल सारा, तरी पाय पुढं जातात. पाठीवर दिंड्या घेऊनी मन विठ्ठल नामात. जरी असल चालणं कासवाचं, जरी असल चालणं कासवाचं, तरी मनी सिंहाचा विश्वास. दार उघड पांडुरंगा, आलो तुझ्या र दारात, आलो तुझ्या र दारात. नाही ठाव किती अंतर, नाही ठाव कोणतं गाव, नाही ठाव किती अंतर, नाही ठाव कोणतं गाव. त्या टाळांच्या गजरात घुमतं पंढरीचं नाव, घुमतं पंढरीचं नाव. आभाळ भरून येता, आभाळ भरून येता मन नाही र भिजत, आभाळ भरून येता मन नाही र भिजत, कारण त्या पावसातही मुखी हरिपाठ झिरपत, मुखी हरिपाठ झिरपत. वाट चालतो र देवा, वाट चालतो र देवा तुझ्या या पंढरीची, वाट चालतो र देवा तुझ्या या पंढरीची. दरवर्षी वारी अशीच घडावी, एवढीच इच्छा र या वार करायची, एवढीच इच्छा र या वार करायची. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.